हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला, इथे पाहताय तुम्ही की नम्रताची इथे पॅकिंग चालू आहे, कारण ना नम्रता जाणार आहे solo tripला आणि त्यासाठीच तिची इथे घाई वगैरे चाललेली आहे. आणि तेच इथे महाभारत आणि रामायण काहीतरी बघते, रामायण बघत बघत तिचं चाललेलं होतं. सो आता हे ना ॲक्च्युली हा ब्लॉग खूप जुना आहे आणि तिचं असं म्हणणं होतं की solo tripला जाऊन आल्यानंतर माझे जे व्लॉग्स आहेत ते तू अपलोड कर, कारण तिने स्वतः तिथले सुद्धा solo tripचे व्लॉग्स बनवलेले आहेत आणि पहिल्यांदा नम्रताने व्लॉग्स स्टार्ट केला म्हणजे असं. पण तिचं म्हणणं आहे की माझ्याच चॅनलमध्ये ते अपलोड करायचे आहेत. तर मी काय करेन की तिचे सगळे जे व्लॉग्स आहेत ना ते एक प्लेलिस्ट बनवेन आणि मग ते अपलोड मी करत जाईन. म्हणजे तुम्हाला मी ते व्लॉग्स मी तिचे सेपरेट असे प्लेलिस्टमध्ये सुद्धा देईन की बघायचे असेल तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. सो आपण त्याला मग प्लेलिस्टला काय नाव द्यायचं आता मला ते ठरवायचं आहे, तर तुम्ही ते मला सजेस्ट करा. आणि नम्रताने स्वतःचा सुद्धा चॅनल मग बनवायला हवा का ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा, कारण पुढे येणारे तिचे व्लॉग्स तुम्ही पाहाल त्याच्यावरून तुम्हाला जजमेंट येईल आणि तुम्ही मग तसं मला सजेस्ट करा, मग मी तिला सांगेन की तिने सुद्धा व्लॉग बनवायला पाहिजेत का नाही. ओके, चला तर आता इथे ना माझी तयारी चालू आहे, म्हणजे घर जरा आवरावर करायचं चालू होतं आणि त्यानंतर मी कटिंग करायला घेतलेला आहे ब्लाऊज, कारण नम्रता आता जाताना दोन साड्या घेऊन जाते, ज्या साड्या मी तुम्हाला आधीच दाखवलेल्या आहेत. आणि आता इथे ना तिच्या साड्यांवरचे ब्लाऊज जे आहे ते मला कट करायचे आहेत. तर मी काय केलेलं, मी एक ना फार्मा कटिंग करून ठेवलेलं आहे, म्हणजे जे प्लेन कापड आहे ना जरा जाडसर होतं आणि ते यूज्ड असं काहीच नाही आहे त्याचं, त्यामुळे मी त्याचं ना एक म्हटलं की चला आपण एक फार्मा तिच्या ब्लाऊजचा मापाचा मस्त कट करून ठेवूया, म्हणजे एनी टाईम आपल्याला कटिंग करायचं असेल तर फार्मा घेतला तो आपण आपल्या ब्लाऊज पीसवरती लेआउट केला की कट करायला बरं पडेल, म्हणून हे पूर्ण मी असं व्यवस्थित कट करून ठेवलेलं आहे. आणि हे असं जपून ठेवायचं जे व्यवस्थित पडतं. कागदावर ठेवलं ना तर काय होतं, कागद नंतर फोल्ड होतो, त्यापेक्षा असं जाड कापड वगैरे असेल ना किंवा आपलं जीन्स पॅन्ट वगैरे असते किंवा जीन्सचे कपडे असतील मुलांचे, त्याच्यामध्ये सुद्धा कटिंग करून ठेवले ना तर खूप छान राहतं. तर तुम्हाला हे गुड आयडिया अशी आहे, जर तुम्ही ब्लाऊज वगैरे स्वतःचे शिवत असाल तर तुम्ही अशा प्रकारे कटिंग करू शकता. आणि काहींनी मला सांगितलेलं सुद्धा की ब्लाऊज कटिंग करताना जरा व्हिडिओज दाखवा, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे मेजरमेंट करता ते. तर पाहू आता, जर मला मुलांची सध्या आता दहावीच्या मुलांना मी सुट्टी दिलेली आहे, जर मला वेळ मिळाला आणि माझा एखादा ब्लाऊज मी कटिंग करायला घेतला ना तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर आता तर सध्या नम्रताचा हा ब्लाऊज कट होत आहे आणि छान एकदम तिने थोडं मला पॅटर्न सांगितलेला की गळा वगैरे कसा पाहिजे, त्याच प्रकारे मी करते.
सो आता कटिंग झाल्यानंतर तर मी दोन्ही ब्लाऊज तिचे कट करून ठेवेन, पण शिवायला आजच होणार नाही आहे, कारण ना कसं आहे की शिवायला बसायचं आहे पण मशीन आहे त्याला जरा ऑइलिंग वगैरे करावं लागतं, कारण रेग्युलर शिवणं नसतं. यामुळे ना मग काय होतं की थोडं रस्ट वगैरे झालेलं असतं, तर मशीनला ऑइल करून ठेवलं की दुसऱ्या दिवशी मग शिवू शकते. आणि मेन तर मोटर नाही आहे ना, त्यामुळे थोडं शिवायला बसायचं तर मला थोडं जीवावर पण येतं. आणि इथे ना नम्रताने मला थोडेसे स्लीव्ज जे आहेत ते लॉंग सांगितलेले, तर त्यासाठीच मी थोडा आता जो स्लीव्स कट केलेला पीस आहे ना, म्हणजे फार्मामधला, तो वर सरकवून घेतला. त्याच्याने काय होतं की आपल्याला छोटा मोठा करायचा असेल ना स्लीव्स, ते पण आपण अंदाजाने करू शकतो. ब्लाऊजची लांबी वाढवायची असेल ते करू शकतो. आणि हा ना प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवत आहे, तर याच्यामध्ये अस्तर वगैरे काही लागणार नाही, मी डायरेक्टच शिवणार आहे. पाहिजे तर आपण याच्यामध्ये अस्तर कट करून सुद्धा लावू शकतो. तर खूप व्यवस्थित आणि परफेक्टली असा हा ब्लाऊज ना मग शिवला जातो. आणि जे काही चेंजेस म्हणजे तुम्ही एका मापाचं कट करून ठेवलं ना, त्याच मापाने आपण मग थोडंफार पुढे मागे करायचं. म्हणजे कोणा दुसऱ्याचं शिवायचं असेल तर आपण थोडासा माप त्यांचं बघून मेजरमेंटच्या अकॉर्डिंग वाढवू शकतो, किंवा कमी करायचं असेल तर पाव इंच कमी करा, अर्धा इंच कमी करा किंवा एक इंच वाढवा. हे सगळं ना ॲडजस्टमेंट करायला व्यवस्थित यायला सुरुवात होते. आणि सुरुवातीला तर माझ्याकडे तीन चार असे मापाचे म्हणजे बत्तीस चेस्टच्या अकॉर्डिंग असतं ना मा मेजरमेंट, तर बत्तीस, चौतीस, छत्तीस अशा मापाचे मी कटोरीज, त्याच्यानंतर ब्लाऊज ते सगळं मी कट करून ठेवायचे. बॅक एवढी काय मी कट नाही करायची, बॅक आपण डायरेक्टलीसुद्धा करू शकतो. फक्त फ्रंटचं ना माझ्याकडे कटिंग्ज असायच्या, कारण त्यावेळेला मी ब्लाऊज शिवायचे सुद्धा. माझ्याकडे कस्टमर ब्लाऊज शिवायला यायचे, पण आता मी तसं काहीच करत नाही. आता फक्त स्वतःचे शिवते आणि नम्रताचे वगैरे कधीतरी असेल तर. आणि नम्रताने आता सध्याच नवीन दोन साड्या घेतलेल्या, त्यामुळे तिचं आपलं करून घेतलं. सो आता ना इथे थोडीफार स्वयंपाकाची तयारी, कारण संध्याकाळची वेळ आहे आणि ब्लाऊज कटिंग करायला वगैरे घेतलं ना त्यात भरपूर वेळ गेला, त्यामुळे मी स्वयंपाक पण केला नव्हता. सो आता इथे म्हटलं काहीतरी थोडंफार करूया म्हणून आपलं बनवायला घेतलं. आणि मशीनला ऑइल वगैरे करून पण ठेवलेलं आहे, कारण नेक्स्ट डे मला ब्लाऊज शिवायचा आहे. आणि आता मोटर नसल्यामुळे ना मला शिवायला भरपूर वेळ लागतो, कारण प्रॅक्टिस असेल ना तर फॉर्टी मिनिट्समध्ये किंवा थर्टी मिनिट्समध्ये, forty minutes one hour hardly आपला ब्लाऊज शिवून होतोच. पण त्याच्यानंतर मग हातशिलाई वगैरे थोडी एक्स्ट्रा असते, बट मोटर नसल्यामुळे ना मग मला कधी कधी दीड ते दोन ताससुद्धा जातात, तेवढा वेळ काढायचा आहे. आणि त्यात क्लास असल्यामुळे कसं क्लासला जाणं येणं हे तर चालूच असतं, आणि मिळालेल्या मधल्या वेळेमध्ये मग मी हे सगळं करते. पण आता पाहू, उद्या क्लासहून आल्यानंतर संध्याकाळी बसून शिवेल, नाहीतर मग हे करेन. तर मी ब्लाऊज शिवलेला जो आहे ना त्याचा ब्लॉग ऑलरेडी अपलोड आहे. नम्रताचा ब्लॉग ब्लाऊज जो मी शिवलेला त्याचा ब्लॉग ऑलरेडी मला वाटतं आधीच अपलोड झालेला आहे.
आणि आता इथे नम्रताबरोबर बोलत करत आणि माझं काम चालू आहे. आणि आता मला ना थोडं बड्डेला सुद्धा जायचं आहे, कारण मंदा आहे ना, तिचा वाढदिवस आहे आज आणि भावाकडे तिचा वाढदिवस सेलिब्रेट होणार आहे, म्हणजे आपल्या शेजारीच आहे, तिचा भाऊ राहतो, तर तिथे जायचं होतं मला. आणि तिने सांगून सुद्धा गेलेली, तर म्हटलं थोड्या वेळानंतर ना माझं इथलं करून घेईन आणि त्यानंतरच जाईन. सो तेच आमचं इथे नम्रताशी बोलणं चालू होतं. आणि ना आता नम्रता एकटी जाणार आहे, solo trip आहे, त्यामुळे मला थोडीफार काळजी पण तिची होती की व्यवस्थित तिने सगळं काही अरेंज करायला हवं. तिथे गेल्यानंतर एक तर नवीन नवीन ठिकाणी असणार, जाणार. आणि नमा कुठे कुठे गेली आहे ना ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायलाच मिळेल. फक्त मी सांगते की सुरुवात कुठून झालेली, तर ती सुरुवातीला गेली होती वैष्णोदेवीला आणि तिथून मग ती कुठे कुठे गेली ते सगळं तुम्हाला तिच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि तिने ब्लॉग्स खूप छान बनवलेले आहेत. इवन मला सुद्धा ॲज अ व्ह्युअर म्हणून मी बघत होती, मला एवढं छान वाटलं. ते खूप म व्यवस्थित असे म्हणजे ब्लॉग पाहताना ना खूप आपल्याला आवडतं की पुढे काय झालं, कुठे गेली, अजून काय, ते पाहायला खूप आवडेल. तर तुम्ही नक्की माझे ब्लॉग जे पाहताय त्याच्यामध्येच नम्रताचे सुद्धा ब्लॉगचं सिरीज आपण म्हणू, तर ते पाहूया. आता ना मी फक्त मसाला भातच बनवते आणि जे वाटाणे फ्रीजमध्ये स्टोअर केलेले आहेत ना ते घालून इथे वाटाणा पुलाव जसा बनवतो त्याच प्रकारे बनवते, कारण का खूप उशीर झालेला आहे, ब्लाऊज कट करायला पण खूप वेळ गेला. सो आता मंदाचा वाढदिवस सेलिब्रेट करायचा आहे, त्यामुळे आताच श्रमिका येऊन बोलून सुद्धा गेली. तर फटाफट कुकर लावलं आणि मी आली वाढदिवसाला.
वाईट गोष्ट म्हटलं पाहिजे.
कुठलं गाणं आहे?
नाही, राहू दे.
Squid Game.
आज काय ठरवलं काय पिवळा पिवळा घालायचं रे?
हा ना, मला वाटलं हळदीच आहे म्हणून मी म्हणाले.
हा, आम्हाला वाटलं काय परत हळद हळद करता की वाटलं.
आम्ही सगळे पिवळे, आम्ही सगळे पिवळे झालो.
हो, मी पण चार जण पिवळे इकडे
माझी एक साडी पाच.
कुठे चालते?
आणि दोन जण व्हाईट आहे.
आयुष्यवंत हो.
कपाळ भरून तांदळाची नाही.
हम्म, छान लागले.
ती अंगठी आहे.
प्रेम प्रेम.
ते अंगठीने कसं करतात बाई, सांग मला.
असं गोल गोल कर ना.
प्यार
उलटे उलटे.
आता उलट.
हा, किती वेळा?
हा, तीन वेळा झालं.
अच्छा, आमच्याकडे असं नाही करत ना ऍक्च्युली, मग ते मला कन्फ्युजन होतं.
काय?
आणि काय इथे लावायचं?
हा, त्यांच्या कळत नाही.
आमच्याकडे असं आम्ही करतो.
पुढच्या वर्षी तिकडे बड्डे.
मोठा.
मोठा बड्डे करूया.
मोठा ना.
ऑल ओव्हर, ऑल ओव्हर मग.
हॉलवरती.
बाबा,
मोठ्या हॉलवरती.
मोठ्या हॉलवरती.
फुकट आधीच आश्वासन नको. ती करूया ना, करूया.
एवढं प्रेम.
तिकडच्या मैत्रिणी, मग तिकडच्या मैत्रिणी.
राहा, उभे राहा, उभे राहा. सुरुवानी पहिले आहे ना, धावत धावत नाही आली. दोन दोन बघ. जा उशी परत
फोटोग्राफर आहे ना मोठा आमचा, ते पण दाखवायला हवं कोण कोण फोटोग्राफी करतात.
परत उभी आहे. ए थांब जरा, पावडून दाखव. तोंड खाली करा. ओ तू चाले, ओ तू चाले.
अगं, त्याच्यात ऐकायला गेलं ते.
जाऊ दे, जाऊ दे, काय नाही हरकत, काही हरकत नाही.
ते कट करा ताई.
नको कट करू, आलं पाहिजे ते.
नाही, ते स्पेशल साऊंड, ते साऊंड वेगळा येणार त्यांचा.
का मी फक्त उभी राहते पप्पा.
नाही नाही नाही, नो चिटिंग. आलं पाहिजे ते.
बोल नको देव, अशीच उभी राहा सरळ, तू वाकू नको.
अशी. मम्मी नाही वाकडी, अशीच उभी आहे बघ.
हां हां. ती वाकली ते जमीन.
सो अशा प्रकारे मंदाच्या वाढदिवसाचा मस्त केक कट आम्ही केला आणि खूप छान एकदम साजरा झालेला आहे वाढदिवस. चला फ्रेंड्स, तर ब्लॉगचा शेवटसुद्धा मी इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि नमाचे येणारे ब्लॉग्स नक्की पहा.